मित्रांनो, गणेशोत्सवाचे दहा दिवस म्हणजे भक्तिभाव, आनंद आणि मंगलमय वातावरण. पण या दहा दिवसांनंतर येतो तो भावनिक क्षण, बाप्पाच्या विसर्जनाचा. आपण बाप्पाला पाण्यात का बरं सोडतो? त्यामागे फक्त परंपरा नाही, तर खोल अर्थ आहे. पुराणकथेनुसार गणेश हा भौतिक जगाचा अधिपती आहे. मातीतून निर्माण झालेला आणि पुन्हा मातीत विलीन होणारा. पार्वती मातेने गणेशाला मातीतून घडवलं, श्वास फुंकून जीव दिला. त्यामुळे गणेशाचा प्रत्येक उत्सव मातीपासून सुरुवात आणि मातीमध्ये विसर्जन या तत्वावर चालू होतो. यावरूनच मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. सहा वर्षाची असलेली छोटी आर्या आईला गणपती बाप्पाकडे बघत प्रश्न विचारते. आई, मला एक प्रश्न आहे. बाप्पा इतके लाडके, गोड आणि सगळ्यांचे आवडते, मग ते फक्त दहा दिवसच का राहतात? कायमचे का नाही राहू शकत आपल्याकडे? तसं आई हसत तिला यावर म्हणते, अगं बाळा, ही परंपरा आहे. बाप्पाचं विसर्जन करावंच लागतं. तसं आर्या नाखुशपणे आईला म्हणते, परंपरा म्हणजे कारण न सांगता केलं जाणारं काम असतं का? मला खरं कारण हवं. तसं बाजूला बसलेले आजोबा हातात पुस्तक घेऊन तिला म्हणतात, आर्या, तुझा प्रश्न बरोबर आहे. ऐक, गणपती पार्वतीच्या अंगावरून तयार झाला, म्हणजे मातीपासूनच. त्याचं मूळ तत्व निसर्गात मिसळणं आहे. तो दहा दिवस येतो म्हणजे आपण भक्तीने त्याचं स्मरण करावं. नंतर तो निसर्गात विलीन होतो, कारण आयुष्यातलं काहीही कायमचं नसतं. यावर आर्या आजोबांना म्हणते, पण आजोबा, मला वाटतं हे उत्तर अपुरं आहे. बाप्पा जर खरंच सर्वशक्तिमान आहेत, तर ते माझ्याजवळ कायम का राहू शकत नाहीत? तसं आर्याच्या या बोलण्यावर आजोबा शांत होतात. वातावरणात प्रश्नचिन्ह उमटलेलं असतं. त्या रात्री आर्याला झोप येत नाही. ती बाप्पाच्या मूर्तीसमोर येते. आर्या अश्रुपूर्ण डोळ्यांनी बाप्पाला बघत म्हणते, बाप्पा, मला सांगा ना, तुम्ही फक्त दहा दिवसांचाच का? मला तुमची गरज कायम आहे. तसा मंद प्रकाश पडतो. मूर्ती हलकीशी तेजाळते. आवाज कसला तरी ऐकू येतो.
गणपती बाप्पा स्वतः आर्यासमोर अवतरलेले असतात. आर्या, तू मला खूप प्रेम करतेस म्हणून तुला हा प्रश्न पडला. पण माझं खरं रूप मूर्ती नाही, मी आहे तुझ्या अंतःकरणात. बाप्पा आर्याचा हात पकडतात आणि स्वप्नवत प्रवासाला घेऊन जातात. पहिल्या दृश्यामध्ये ते एका गरीब मुलाकडे जातात, जो बाप्पाला रोज फक्त फूल अर्पण करत असतो. बाप्पा यावर आर्याला म्हणतात, मी त्याच्याकडे आहे कारण त्याने भक्तीने मन दिले मला. तसं दुसऱ्या दृश्यामध्ये ते दोघे एका तरुणाकडे जातात, जो नोकरीच्या ताणात प्रार्थना विसरलेला असतो. यावर बाप्पा तिला पुन्हा समजवतात, मी त्याच्याजवळ नाही दिसत कारण त्याने मला आठवलंच नाही. आर्याला तीस यावेळी स्वतःच्या घराचं दर्शन होतं. तिचं कुटुंब, मित्र, हसू आणि प्रेम, सगळीकडे तिला बाप्पाचंच रूप दिसतं. बाप्पा यावर तिला हसत म्हणतात, पाहिलंस, मी फक्त मूर्तीत नाही, मी तुझ्या प्रत्येक आनंदात आहे. म्हणून मला दहा दिवसांत विसर्जित करावं लागतं. म्हणजे तुम्ही मला फक्त मूर्तीत शोधणार नाही, तर मनात शोधाल. यावर आर्या चकित होते. विसर्जनाचा दिवस येतो. गावात ढोल ताशांचा गजर, सगळे डोळ्यात पाणी घेऊन जयघोष करतात, गणपती बाप्पा मोरया. तसं आर्या तिच्या मित्रमैत्रिणींना म्हणते, आपण बाप्पाला विसर्जित करतोय म्हणजे निरोप देत नाही, तो निसर्गात जातोय, म्हणजेच आपल्या हृदयात परत जन्म घेतोय. तो नेहमी आपल्यासोबत आहे. आपण आठवलं की तो जिवंत होतो. सगळे गावकरी आनंदाने तिचं ऐकतात. तिच्या या बोलण्यावर तिचं कौतुकही करतात. आर्या बाप्पाला हात जोडून विनंती करते, गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी लवकर या, पण मी तोपर्यंत तुम्हाला रोज माझ्या मनात ठेवेन. तसं गणपतीचा आवाज येतो, मी जात नाही, मी इथेच आहे. तुला फक्त प्रेमाने हाक मारायची आहे. गणपती बाप्पा दहा दिवसांत निघून जातात, कारण ते आपल्याला शिकवतात, काहीही कायमचं नसतं. बदल स्वीकारा. भक्ती मूर्तीत नाही, तर अंतःकरणात आहे. प्रत्येक वर्षाचं आगमन म्हणजे नवीन सुरुवात. म्हणूनच विसर्जन हे दुःखाचं नाही, तर आनंदाचं, नव्या प्रवासाचं प्रतीक आहे.
चला तर आपण सुद्धा एकदा म्हणूया, ganapati bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.